बाजूला बाजूला, इथं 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 दे, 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 दे. अरे बाजूला रे. हा हा, माईक आहे, माईक आहे, माईक आहे.
अरे नो साईड लोक.
सुरू करा. हा, दिवाळी. एक मिनिट दादा,
कमलेशचा चॅनल आपला पुढे आला पाहिजे.
हो हो,
काल काल तुमच्यावरती लाठी लाठी हल्ला झाला असं तुमचा आरोप होतो आणि आता सरकारच्या वतीने या गोष्टी डिनाय करण्यात आल्या.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही जणांना डिटेन करण्यात आलं होतं, त्यांना पोलीस अधिकारी सोडतील असं आश्वासन मिळालं होतं, ते पूर्ण झालं का?
नाही, एकतर मी कुठेही बोललो नाही की माझ्यावर लाठीचार्ज झाला, पण जे कुठे शेतकऱ्याची मुलं, स्पर्धा परीक्षा देणारी मुलं आमच्याबरोबर होते, ते अधिवेशनाकडे येत असताना आम्हाला अडवण्यात आलं आणि त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, त्यांचे कपडे फाडले. माझे रोहित आबा यांचे सुद्धा कपडे तिथं ओढाओढीमध्ये फाटले. त्यामुळे मी कुठेही बोललो नाही की माझ्यावर लाठीचार्ज झाला, पण जेव्हा एखाद्या कार्यकर्त्यावर लाठीचार्ज होतो जो हक्कासाठी लढतो, तर मग त्या नेत्यावर सुद्धा लाठीचार्ज झाला असं आपल्याला बोलावं लागतं, कारण त्यांच्या तरी म्हणजे कार्यकर्त्यात आणि नेत्यामध्ये कुठेही फरक नसतो. आम्ही सुद्धा कार्यकर्तेच आहोत.
सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे, रोहित पवारांचा हा एक प्रकारचा स्टंट होता. संघर्ष यात्रा पुन्हा फसली गेली होती आणि त्यासाठी केलेला स्टंट होता.
असं कोण म्हणलं?
सत्ताधारी मिटकर म्हणजे असं तसं अनेक अनेक लोक.
माझं एक आहे, हे बघा, एक तर ज्याचं नाव तुम्ही घेतलं त्याला त्याला एवढं तुम्ही महत्व का देता? त्याचा जरा अभ्यास करा व्यक्तिगत जीवनाचा, काय काय पराक्रम करणारे हे व्यक्ती आहेत हे कुठेतरी आपल्या सर्वांना कळेल. त्यामुळे त्याच्या दिलेल्या प्रतिक्रियेवर मी काय उत्तर देणार नाही. फक्त एक टीका होणारच, पण माझं असं मत आहे की रस्त्यावर उतरून सामान्य लोकांसाठी लढणं हे जर तुम्हाला स्टंट वाटत असेल तर मग कदाचित सामान्य लोक हे तुम्हाला काही वाटत नाहीत, युवा तुम्हाला काही वाटत नाहीत, तो तुमचा तुमचा विषय. आम्ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, महाराष्ट्र धर्मासाठी, युवांसाठी आणि इथं असणाऱ्या सामान्य लोकांसाठी लढत राहू. आणि रस्त्यावर उतरायचं झालं, एखादी काठी मार खायची झाली तरी आम्ही तयार आहोत, जेलमध्ये जायला सुद्धा तयार आहोत.
ज्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही उतरला होता त्याच त्याचमधील काही पीएचडी धारक विद्यार्थी आहेत, त्यांच्या अनुदानाचा प्रश्न काल विधान परिषदेत होता. अजित पवार यांचं उत्तर होतं की अ, असे काय दिवे लावतात हे पीएचडी धारक विद्यार्थी.
अजितदादांकडनं जे युवांबद्दलचं उत्तर आलं एक तर आश्चर्यजनक आहे आणि त्याचा निषेध मी करतो. ही जी मुलं आहेत ते गरिबाची मुलं आहेत, त्यांना स्वतः परवडत नाही म्हणून ते सरकारकडे येतात आणि सरकारकडे आल्यानंतर सरकारने त्यांना संधी देणं, आर्थिक मदत करणं हे सरकारची जबाबदारी आहे.
पीएचडी म्हणून काहीच होत नाही असं बोलणं हे योग्य नाही. त्यामुळे एवढ्या मोठ्या नेत्यांकडनं अशा पद्धतीने युवांच्या क्षमतेवर जर प्रश्न चिन्ह उत हे केलं असेल, निर्माण केलं असेल तर हे योग्य नाही, त्याचा निषेध करतो. युवांना संधी देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे. ते पीएचडी वाले असू, स्पर्धा परीक्षेवाले असू, नाही तर प्रायव्हेट कंपनीची इन्व्हेस्टमेंट आपल्या राज्यात जास्त आणू, तिथे काम करणारे इंजिनियर असू.
सर,
दादा,
भरतशेठ गोगावले यांनी उलट
लोकसभेचे लोक
पहिल्यांदा पहिला अधिवेशन, पहिल्या
साक्ष देताना काल
लोकसभेला शिवसेनेचे खासदार
हिवाळी अधिवेशनाचा पै
थेट तुलना केलेली आहे.
हे कमळावरती, कमळ चिन्हावरती निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू आहे.
कोण?
शिंदे गटातले खासदार, अशी चर्चा सुरू आहे.
फक्त शिंदे गटातलेच नाही तर अजितदादा मित्रमंडळाचे पण जे काही नेते आहेत त्यांना सुद्धा भाजपवरच लढावं लागणार आहे. हे तुम्ही नोट करून घ्या. ते सीट जास्त मागतील आणि एक लेवल असं येईल, भाजप त्यांना म्हणेल एवढ्यावर लढा, नाही तर बाकीच्या गोष्टी आमच्याकडे आहेत, आम्ही तुम्हाला बघून घेऊ. त्यांना काहीही पर्याय राहणार नाही. भाजप जे बोलेल ते त्यांना ऐकावंच लागेल. आणि भाजपची आजपर्यंतची जी काही रणनीती आहे मित्रपक्षाला संपवणं तसंच लोकनेत्यांना संपवणं हे भाजपने सातत्याने केलेलं आहे.
काल छत्रपतींशी छत्रपती सुरतला गेले होते म्हणून आम्ही सुरत पाहायला गेलो असं वक्तव्य आहे ते भरतशेठ गोगावले यांनी उलट साक्ष देताना केलेलं आहे.
हिवाळी अधिवेशन
आज शिवप्रेमी संघटनांकडून नाराजी व्यक्त केली जाते, कशा प्रकारे वक्तव्य?
चुकीचंच वक्तव्य आहे ना. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने लढणारे मावळे आहोत. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा आपल्या सर्वांच्या ध्यानामध्ये मनामध्ये आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही वागलं तर पाहिजे. तुम्ही कशासाठी गेला, तुम्ही गद्दारी का केली आणि याच्यामुळे तुम्ही जर तिथं सुरतला का गेला तर छत्रपती शिवाजी महाराज गेले होते आणि शिवाजी महाराज तिथं जाऊन सामान्य लोकांना लुटलं नव्हतं. जे लोक सामान्य लोकांना लुटत होते त्यांनाच छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटलं होतं. तुम्ही आज काय केलंय की ज्या लोकांनी तुम्हाला एका दृष्टिकोनातून निवडून दिलं, बाळासाहेब ठाकरेंकडे बघून निवडून दिलं, उद्धव ठाकरे साहेबांकडे बघून निवडून गेलं आणि त्यानंतर एकदा निवडून आल्यानंतर तुम्ही भूमिका बदलताय, मग सामान्य लोकांनाच कदाचित विचाराने तुम्ही लुटलं असंच बोलावं लागेल ना. त्यामुळे आम्ही या प्रतिक्रियेचा निषेध करतो.
दादा, आज हिवाळी अधिवेशनाचा तुमचा
सदावर्ते आयोगाचे आयुक्त आहेत, त्यांच्या निवडीमध्ये आता थेट सरकारचा हस्तक्षेप असणार आहे असं विधेयक काल राज्यसभेत मंजूर झालेलं आहे. विरोधकांनी सभात्याग केला, त्यावरती कशा प्रकारे या निवडीकडे पाहतात?
आपण हुकुमशाहीकडे चाललेलो आहोत. केंद्रामध्ये आपण हुकुमशाहीकडे जात असताना महाराष्ट्रातले अनेक नेते जे भाजपच्या विचाराचे आहेत नाही तर भाजपचे नेते आहेत ते सुद्धा महाराष्ट्राला हुकुमशाहीकडे नेण्याचा प्रयत्न ते करत आहेत, एवढंच मी या ठिकाणी सांगेन.
सदावर्तेंच्या बँकेवर आरबीआयने जे आहे ते तास
विचार, प्रश्न विचार.
एक तर उदय सामंत साहेबांना राम शिंदे दिशाभूल करत आहेत.
राम शिंदे सांगतायत की तिथं नीरव मोदीची जमीन आहे. नीरव मोदीची जमीन राम शिंदे आमदार असतानाच त्या नीरव मोदीने विकत घेतली. मग राम शिंदे सारखं सारखं नीरव मोदीचं नाव जर घेत असतील तर कदाचित काही हिशोब नीरव मोदीकडनं राम शिंदेला द्यायचा राहिला असेल, कारण ते आमदार असताना जर जमीन तिथं घेतली असेल, त्यांचा आर्थिक व्यवहार झाला असं कुठेतरी आपल्याला बोलावं लागेल. मी आणि आम्ही सर्वांनी आणि एमआयडीसीने मिळून जी जमीन ही फायनल केलेली आहे त्याच्यामध्ये नीरव मोदीची जमीन नाहीये, सर्वे झालाय. तर उगाच तुम्ही असे काहीतरी मुद्दे काढून दीड वर्ष एमआयडीसी प्रलंबित ठेवली, तिथं आतापर्यंत प्रोजेक्ट आले असते आणि युवांना आतापर्यंत संधी मिळाली असती. पण राम शिंदेला राजकारण सोडून दुसरं काही जमत नाही. त्यांना साधं गुऱ्हाळं कसं उभं करायचं हे जर माहीत नसेल तर एमआयडीसीचा प्रश्न त्यांच्याकडनं मार्गी लागेल असं मला वाटत नाही.
मिटकरी संदर्भात तुम्ही म्हणाले होते की पुरावे आणले तर त्यांना फिरणं अवघड होईल, परंतु मिटकरी म्हणत आहेत की कुठले पुरावे ते त्यांनी समोर आणावे. मिटकरी म्हणत आहेत की तुम्ही काल म्हणाला होता की पुरावे समोर आणले तर फिरणं अवघड होईल, तर ते त्यांनी आव्हान दिलं आपल्याला की कुठले पुरावे ते तुम्ही समोर आणा.
ठीक आहे, त्यांच्याबद्दल काही लोक पुढच्या काही दिवसामध्ये बोलतील, ते जे बोलतील ते फक्त तुम्ही कव्हर करा.
सदावर्तेच्या बँकेबद्दल जे आहे ते सरकारने नाराजी व्यक्त केलेली आहे, तरी सरकार
आज वेगळं जॅकेट पाहायला मिळतं युवा संघर्ष यात्रेत.
याच्यामध्ये युवा हा मुद्दा आहे, युवा आयोग व्हावं आणि मागच्या बाजूला आपण बघितलं तर आरक्षणाचे मुद्दे आणि हे सगळे मुद्दे याच्यामध्ये लिहिलेले आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं मत आहे की सरकारने या सर्व मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, अशीच विनंती सरकारला करतो.
आता गोपीचंद पडळकरांनी एक वक्तव्य केलंय, यामध्ये आपल्या युवा संघर्ष यात्रेला कोण कुत्रे विचारत विचारत नाही असं त्यांनी म्हटलंय.
दादा बॅक साईड, दादा बॅक साईड, दादा बॅक साईड.
सामान्य लोक जर आम्हाला निवेदन देत असतील, शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, युवा, महिला जर आम्हाला निवेदन देत असतील आणि हजारो निवेदनं जर आमच्याकडे आले असतील तर गोपीचंद पडळकरांनी सामान्य लोकांना कुत्र्याची उपमा दिली आहे का? ज्या माणसाला लोकात जाऊन कधी लोकांच्या हितासाठी काम करायचं माहीत नाही, पोलीस स्टेशनमध्ये जर तुम्ही गेला त्यांच्या भागातमध्ये, त्यांच्या कुठले कुठले कलम आहेत आणि कशासाठी आहेत, काय काय त्यांनी पराक्रम त्यावेळेस गाजवलेले आहेत, याचा जरा अभ्यास करा. मग त्यांची बौद्धिक कुठेतरी आपल्याला क्षमता कळेल. आणि एवढ्या मोठ्या बौद्धिक क्षमतेच्या लोकांवर कमेंट करणं, त्याच्यावर प्रतिक्रिया करणं हे आम्हाला तरी शोभत नाही. कारण का त्यांच्या मुखातून जे काही शब्द येतात ते सामान्य लोकांच्या हिताचे नसतात, फक्त त्यांना पद पाहिजे तेवढंच असताना स्वहित त्याच्यामध्ये कुठेतरी दिसतं.
तर तुम्ही म्हटलं होतं की सुनावणी आधी जे आहे ते अध्यक्ष राजीनामा देतील, यावर संजय राऊतांनी
माझं एकच मत आहे की संविधानाच्या बाजूने जर निर्णय घ्यायचा झाला, रूलप्रमाणे जर निर्णय घ्यायचा झाला तर शिंदे साहेबांच्या विरोधात निर्णय अध्यक्ष महोदयांना द्यावा लागेल.
राजकीय दृष्टिकोनातून ते काही योग्य ठरणार नाही. राजकीय आत्महत्या असू शकेल, कारण लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर आहे. मग आता अजून टाइमपास कसा करायचा? तर मग असंही होऊ शकतं, मी म्हणलं की अध्यक्ष महोदय कदाचित राजीनामा देतील, नवीन अध्यक्ष अपॉइंट करायला थोडा वेळ जाईल, अशी काही संभावना आपल्याला सांगता येईल. अध्यक्ष निर्णय घेणार नसतील तर मग कदाचित कोर्ट निर्णय घेईल.
संजय राऊत म्हणतात की ते राजीनामा देणार नाही, त्यांना भाजपने त्या ठिकाणी त्यांना बसवलेलं आहे.
संजय राऊत राऊत साहेबांचा अभ्यास माझ्यापेक्षा जास्त आहे, ते बोलत आहेत, तसंही होऊ शकतं. पण जर संविधानाला जोडून निर्णय घ्यायचा असेल तर मग शिंदे साहेब आणि सोळा आमदारांच्या विरोधातच निर्णय घ्यावा लागेल.
दादा बॅक साईड, दादा बॅक साईड, दादा दादा बॅक साईड.
असं असं.
सगळे बाजूला. काय कुठलं आहे?
एक एक प्रश्न फक्त, काल मुख्यमंत्र्यांना
थांब थांब थांब. फक्त फ्रंट साईड तर होऊ दे. आप एक फोटो, सब फोटो
एक ग्रामपंचायत.
रेडी.
एक टाक मिनिट, चल पटकन. काल मुख्यमंत्र्यांना तुम्ही भेटलेला होता, एक फोटो आता सध्या व्हायरल होता, त्यामुळे ते तुम्हाला पाठीवरती थाप देतात. नक्की बोलणं काय झालं दोघांमध्ये?
काळजी करू नको, तुझे मुद्दे मांडलेले आहेत, सामान्य लोकांच्या युवांच्या हिताचे आहेत, याच अधिवेशनामध्ये हे सर्व मुद्दे मार्गी लावतो असं बोलून त्यांनी माझ्या पाठीवर थाप दिली. म्हणजे ती माझ्या पाठीवर दिली असं मी म्हणणार नाही. संघर्ष यात्री जे कोणी आमच्याबरोबर चालले आणि ज्या ज्या युवांनी आम्हाला सपोर्ट केला त्यांच्या पाठीवरची ती थाप आहे. पण ती फक्त थाप फोटोपुरती होती का खऱ्या अर्थाने ते?